खूप वर्षांपूर्वी एक छोटा मुलगा होता, नारायण. लहान वयापासूनच त्याला भगवान राम आणि हनुमान यांची अफाट भक्ती होती. रोज सकाळी तो उठून मंदिरात जाई, भजन म्हणे आणि गावातील लोकांना चांगले विचार शिकवी. एक दिवस आरशात पाहताना त्याचे लक्ष स्वतःकडे गेलं. त्याला अचानक जाणवलं, मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. या विचाराने त्याच्या आयुष्यात मोठा बदल घडला. त्याने संसाराचा त्याग करून रामदास हे नाव घेतले आणि लोकांमध्ये ज्ञानाचे दीप पेटवण्याचा संकल्प केला. तो जंगल, डोंगर, गाव व शहरात हिंडत राहिला. जिथे जिथे गेला तिथे त्याने हनुमानाची मंदिरे बांधली. लोकांना पराक्रम, शिस्त आणि आत्मविश्वासाचा संदेश दिला. त्याने दासबोध, मनाचे श्लोक असे ग्रंथ लिहून समाजाला योग्य दिशा दाखवली. छत्रपती शिवाजी महाराजांनाही त्याच्या विचारांनी मोठा बळ दिलं. रामदास स्वामींच्या मार्गदर्शनाने महाराष्ट्रात धैर्य, संघटन आणि स्वातंत्र्याची ज्वाला पेटली. आजही लोक त्यांना आठवतात, कारण